ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
ओरोस बुद्रुक ग्रामपंचायत नगरपंचायत स्थापनेबाबत नगरविकास विभाग आयुक्तांनी पाठवलेल्या पत्राच्या आधारे ओरोस ग्रामपंचायतीमध्ये विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नूतन नगरपंचायतीसाठी या क्षेत्रात अणाव, रानबांबुळी आणि ओरोस बुद्रुक ही तीन गावं येतात. या ग्रामसभेला एकशे पन्नास ते दोनशे ग्रामस्थ होते. यावेळी पंच्याण्णव टक्के ग्रामस्थांनी लोकशाही पद्धतीनं हात वर करून नगरपंचायत होण्यासाठी समर्थन दिलंय, तर काही ग्रामस्थांनी नगरपंचायत होण्यास विरोध दर्शवलाय. या सभेदरम्यान समर्थक आणि विरोधक यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. सभाध्यक्ष सरपंच आशा मुरमुरे सभा अर्धवट सोडून गेल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. ही नगरपंचायत ओरोसमधील प्राधिकरण क्षेत्रात व्हावी, तर ग्रामीण क्षेत्रामध्ये नगरपंचायत नको अशी विरोधकांची मागणी आहे.
शासनाचं परिपत्रक वाचून दाखवलं की सभा म्हणजे नगरपंचायत व्हावी की नको होवी. या मुळात मी वैयक्तिक म्हणजे या ठरावाला माझा आक्षेप आहे, सविस्तर मी बोलतोय. ठराव मांडताना शासनाचा नियम त्या ग्रामपंचायतीचा नियम, प्रत्येक माणसाला अधिकार आहे आपले मत मांडण्याचं. भले समजा हो म्हणून असतील नव्वद टक्के तरी होते, दहा टक्के लोकांचा पण ह्या ठरावात विचार घेणे गरजेचं आहे. असं असताना हो म्हणून फक्त विचार नाही किती जणांचं हे सरपंचांनी या ग्रामसभेला विचारले नाही. त्यानंतर आज जी सभा सभाशास्त्रानुसार संपवायला पाहिजे होती, मुळात त्यांनी विचारायला हो किती जणांचं नाही किती जणांचं ही कुठली न विचारता सभा ठराव मंजूर म्हणजे हे करायच्या ठरावाला माझा आक्षेप आहे. जे जे ठराव नको म्हणतात त्यांनी आपले मत मांडावं. सभाशास्त्र होऊ दे नको होऊ दे, पण सभाशास्त्रामुळे सभाशास्त्रानुसार सभा चालवायला पाहिजे होती. आज इथे ठराव मंजूर झाला म्हणून सांगून सरपंच इथून निघून गेले. हे सभाशास्त्राला शोभनीय नाही आणि सरपंचाला ह्याची जर कायदेशीर एखादी सभा सोडून अशी जाता येत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे. सभाशास्त्रामुळे सभा झाल्या नसल्यामुळे माझा हा ठरावाला आक्षेप आहे.
माननीय या सभेचे ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच ज्यावेळी बोलत होते तुम्ही त्यांच्या अंगावर जात होता, हे कुठलं सभाशास्त्र? अजून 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 मला बोलू दे आता. ज्यावेळी आपल्या सिंधुदुर्ग नगरीतल्या पत्रकारांनी उपोषण केलं तिथे, त्यावेळी हे सगळे लोक तिथे जाऊन समर्थन करत होते. आज का नाही म्हणतायत? आज का नाही म्हणतायत? फोटो संदीप गावडेकडे आहेत, बघा फोटो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. इथे कोणाचं स्वार्थ नाहीये नगरपंचायतीला की मला उभं राहायचंय किंवा आणि कोणाला. कोण आरक्षण पडेल तो राहील त्यावेळी. पण आता विकास पाहिजे की नको, की कचऱ्यातच राहायचंय? की कचऱ्यातच राहायचंय? मग अणाव गाव रामबामणी किंवा ओरोस असेल तो अणाव सामील करतील की नाही करतील ते प्रशासन करेल. आणि अजून एक सांगतो, हे जे आज ग्रामसभा लावलेली आहे ही आम्ही कोणीही ठरवून लावलेली नाहीये, हा प्रशासनाकडून आलेली ऑर्डर आहे. मग आता आवाजी मतदान किंवा हात वर उचलून करायचं की नाही? केलं ना. मग ह्याच्यापेक्षा गुप्त मतदान काय? ग्रामपंचायतीने ठरवलंय ना कोण सरपंच, कोण उपसरपंच आणि कोण ग्रामपंचायत सदस्य निवडून दिले ना आपण, का परत परत इलेक्शन घ्यायचं? एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ज्यावेळी मला काहीतरी पटत नाही म्हणून ग्रामपंचायतीला विरोध, ज्यावेळी मला पटतं त्यावेळी ग्रामपंचायत बरं, हा कुठला न्याय? राजकारण करू नका ना, राजकारण करू नका. आता एवढी लोक बाहेरून येऊन राहतात, आपल्या गावातले पण लोक आहेत, त्यांचा विकास नको आहे. कोणतरी सांगतंय टॅक्स वाढणार आणि हे होणार ते होणार, मग आपण पुढे जाणार नाही. माझं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे, आपला विकास पाहिजे एवढंच मत आहे माझं. तुमचं असेल तर हात वर करा पुन्हा एकदा.
सभेचा ठराव हा पूर्ण नियमानुसार मांडलेला आहे.
दरम्यान सभेदरम्यान काही ग्रामस्थ अंगावर धावून आलेत असा आरोप सरपंचांनी केलाय.
आजची ग्रामसभा ही खास ग्रामसभा लावलेली नगरपंचायत होण्यासाठी, म्हणजे शासनाचं तसं परिपत्रक पडलेलं होतं, त्याच्यात आम्हाला ग्रामसभा लावून निर्णय घेण्यास सांगितलेला होता. आजच्या ग्रामसभेमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के ग्रामस्थांचं असं मत आहे की नगरपंचायत व्हावी, त्याच्यासाठी ठराव मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यांचा विषय कसा होता की या साईडची नगरपंचायत व्हायला नाही पाहिजे, म्हणजे हायवेच्या पलीकडची नगरपंचायत व्हावी असं त्यांचं मत होतं. पण आम्ही कसं लोकांच्या म्हणजे ग्रामस्थांच्या योग्य काय म्हणजे त्यांचं विकास कसा होईल याच्या धो या धोरणावरून तो हे केलेला होता, म्हणजे निर्णय घेतलेला आहे. त्याच्यात दहा पंधरा टक्के लोकांचा विरोध आहे, पण जास्त ते लोकांचा होकार असल्यामुळे ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या तीन गावं येतात, म्हणजे ओरस, रानबांबुळी आणि अनाव. रानबांबुळीचा पण ठराव होकारामध्ये झालेला आहे, त्यांची पण ग्रामसभा झालेली आहे. अनावची पण दोन दिवसात होणार आहे, आमची झाली काय. त्यांचं पण म्हणजे कसं गावाच्या विका सगळ्याच्या विकासासाठी. आणि मागे हे पण झालेलं आहे, मोर्चा पण काढलेला, उपोषण पण झालेले, त्याच्यात पण बऱ्याच जणांचं हेच होतं. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून म्हणसाल तर गावाला बरेचशा सुखसोयी मिळत नाहीत आणि आपलं जिल्ह्याच्या ठिकाणचं गाव आहे, मग आपण छोटे छोटे गाव जर सहमती देऊ शकतात म्हणून ती एक. आणि तसं पत्रकच पडलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने आता कसं आहे जास्त नागरिकांचाच विचार केला जाईल ना. कसं आहे माहिती की मला बोलण्याची संधी देण्यापेक्षा एका लेडीजच्या अंगावर येणं कितपत योग्य आहे. मी देत होते ना उत्तरं त्यांच्या प्रश्नाची. मी पोलीस प्रोटेक्शन पण मागू शकले असते, पण का नाही मागितले की ग्रामस्थ सगळे माझ्या गावातलेच आहेत ना, मग त्यांना असं चुकीचं वाटू नये की मॅडमना आमच्यावर एवढा पण विश्वास नाही. पण निदान तुम्ही अंगावर येऊ नका ना, एक लेडीज आहे, मी पण तसा आरोप करू शकते. म्हणून मी ती ग्रामसभा आणि ग्रामसभा सोडून मी इकडे आलेली नाही, फक्त बाजूला झालेली. पाहिजे तर सी सी टी व्हीमध्ये दिसणार मी तिथेच आहे उभी ते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.